shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महापरिनिर्वाण दिनानिमित्त माननीय जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ बनसोडे, अभियंता परिमल निकम, अजयराव साळवे, सुमेध गायकवाड, प्राध्यापक जयंत गायकवाड, प्राध्यापक जाधव सर, कौशल गायकवाड, सुनील शिंदे, विशाल भिंगारदिवे, सिद्धार्थ आढाव, सिद्धार्थ राजगुरू, प्राध्यापक प्रमोद सूर्यवंशी, रवी कांबळे, दीपक लोंढे, अमर निर्भवने, संजय साळवे व इतर धम्म बांधव उपस्थित होते. पोलीस ठाण्यात एकाने दारूच्या नशेत महिला पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी हा प्रकार घडला. या प्रकरणी एका महिलेसह तिच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कार्यरत एक महिला पोलीस अंमलदारने फिर्याद दिली आहे. बांधकामासाठी लागणाऱ्या लाईट फिटिंगच्या साहित्याची चोरी झाल्याची घटना नालेगाव येथे घडली आहे. याबाबत श्रीपाद श्रीराम माचवे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की कल्याण रोड येथील गणेशनगर येथे बांधकामासाठी लागणारे लाईट फिटिंगच्या वस्तू गोणीमध्ये ठेवल्या होत्या. एक ते दोन डिसेंबर दरम्यान या गोण्यांची चोरी झाली. ही चोरी दुसऱ्या मजल्यावरील दरवाजा तोडून करण्यात आली आहे. यामध्ये एकूण पंचवीस हजार नऊशे ब्याण्णव रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. महायुती सरकारचा काल शपथविधी सोहळा संपन्न झाला असून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे शपथबद्ध झाले आहेत. त्यानिमित्ताने अजितदादांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन आगामी कार्यकाळासाठी आमदार संग्राम जगताप यांनी शुभेच्छा दिल्या.
शहरातील एका युवतीला लग्नाचे आमिष दाखवत तिच्यावर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी करण भगवान राजपाल याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडितेची इंस्टाग्रामवर करण याच्याशी ओळख झाली होती. आठ मे दोन हजार बावीस रोजी त्याने पीडितेला फिरण्यासाठी म्हणून घेऊन जात डीमार्ट बिल्डिंगच्या मागील एका कन्स्ट्रक्शन साईटवर नेले. तेथे त्याने बळजबरीने तिच्यावर अत्याचार केला असं फिर्यादीत म्हटलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.